नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो मी चाललोय मुंबईला आणि माझ्यासोबत मित्र पण आहेत आणि आजच आमचे पेपर संपले, आजच आमचे सगळ्यांचे पेपर संपलेत आणि सर्वजण आपापल्या घरी चालले आहेत आणि माझं पण इम्पॉर्टंट काम आहे. सो मी पण चाललोय माझ्या इम्पॉर्टंट कामाला. सो मी तुम्हाला आता माझ्या मित्रांची ओळख करून देतो. तुम्ही ओळखतच असाल, याच्या लेट प्रिव्हियस ब्लॉगमध्ये ते सर्व आहेत, पण तरी पण त्यांची राय जाणून घेऊया, त्यांना काय करायला जायचं आहे मुंबईमध्ये. सो मिस्टर पार्थ, ते करतो मी बरोबर. मिस्टर पार्थ, तुम्हाला कसं वाटतंय आपण एकत्र सर्व ट्रॅव्हल करतोय? सो तुम्ही काय सांगू शकाल? मस्त वाटतंय का? आणि तिकडे जाऊन काय काय तुम्ही एन्जॉय कराल? लोकल ट्रेन एन्जॉय करा भाई. बघा, तो पूर्ण आता जाऊन मुंबईच्या फील्डमध्ये जाणार आहे आणि त्याला लोकल ट्रेनने प्रवास करायचा आहे. सो तो <laughs> मुंबईवर जाऊन एन्जॉय करणार आहे. तर अजून मी दुसऱ्या मित्राला भेटवतो. हाय, स्वागतम. स्वागतम, तू मुंबईला जाऊन काय करणार? <laughs>
अरे शर्म तो मुझे आनी चाहिए. अरे बाजार में तुम लोगों ने मेरी मैया.
मी मोस्ट वॉन्टेड, मी मोस्ट वॉन्टेड आहे.
काय वॉन्टेड आहेस तू? तर मित्रांनो, तो वॉन्टेड आहे, आता त्याला अनवॉन्टेड करूया. खाली घे, तोंड खाली घे.
लगे माफी आज.
सो तू मुंबईला जातोय, तुझं काय मतलब म्हणजे काय काय तू करू शकतो तिकडे? आता सध्या सुट्टीमध्ये काय काय करणार आहे?
सध्या माझे प्लॅन्स जाम ठरलेले आहेत, शेड्यूल फुल बिझी आहे.
ओके.
कारण मित्रांसोबत ट्रिप, बकचोदी सगळं चालू आहे.
Okay okay
31चा फुल प्लॅन सॉर्टेड.
ओके. <laughs> परत एकदा बोल, परत एकदा बोल, <laughs> परत एकदा बोल, परत एकदा बोल.
त्याची काय गरज होती? श्रावण बिवण असं काय नसतं, ते भ्रम आहे सगळा.
हां.
आपली लाईफ एन्जॉय करायची बस.
तो प्रसाद, मुंबईला जाऊन काय काय प्लॅन करणार आहे?
मी मुंबईत
काय नाही, घरच्यांसोबत फिरायला जाणार.
हा, ओके, घरच्यांसोबत फिरायला जाणार.
घरच्यांसोबत फिरायला जाणार. त्याच्यानंतर काही पर्सनल काम आहेत ते करणार.
ओके, पर्सनल काम आहेत ती तू रिव्हील नाही करू शकत, पण समजली मला ती पर्सनल कामं काय असू शकतात तुझी ती. सो बघू शकता या ठिकाणची तर फुल बकचोदी करायची आणि एन्जॉय करायचा टाइम आहे. सो आता माझ्यासोबत अजून एक मित्र आहे, सोम पाटील. सो सोम पाटील, तुझा काय प्लॅन आहे रत्नागिरीला जाऊन तू काय काय करणार?
काय नाही, एन्जॉय एन्जॉय सगळं करणार.
हा, एन्जॉय म्हणजे काय नक्की ते सांग.
कुठे फिरणार बिरणार कुठे?
तर मित्रांनो, आमचं जेवण आलेलं आहे. आम्ही ऑर्डर केलेले 4 चिकन बिर्याणी. सो आम्ही ते विकत घेतोय. तुम्ही बघू शकता इथे. इथे काका देत आहेत आम्हाला बिर्याणी. मला घेतलं का रे? हा, एकाने कोणीतरी पेमेंट करा, मी देतो पैसे.
माझ्याकडे तीन आहेत, किती घेतले? एक आहे ना तिथे.
हे माझं घेतलं का? 1, 2, 3, 4, 160. 16 चौक किती?
640.
आमचं गणित सुद्धा एवढं कच्चं झालं की 16 चौक किती ते पण कळत नाही. तर आमचा कॅशियर कोण आहे? स्वागतम आणि सोम पाटील. दोघांनी पैसे दिलेत. क्या मैं ये ले सकता हूँ? <laughs> अरे यार, मी काय पैसे दिले नाहीत, म्हणजे थोड्या वेळाने देणार आहे, पण आता सध्या हे पेमेंट करताय.
नाही.
गरिबी आहे गाईस, गरिबी आहे गाईस, काय करू शकतो.
हमने हमने गरिबी देखी है, बोल.
हमने गरिबी देखी, देखो चिल्लर मिला है, क्या नसीब है इधर.
<laughs> भाई पार्थ, तूने कभी गरिबी देखी है?
इंजीनियरिंग के लिए
<laughs> तूच आहे का गरीब? भाई मैं भी गरीब. गरीब माणूस बघू शकता कसा बसून खातोय.
थांब जरा. थांब नको.
2 साल तक कुछ नहीं खाया, बहुत दिनों बाद खाना खा रहा. <laughs> हे इथे कपल्स बसले. काय म्हणता, कुठे चालले हनीमूनला? <laughs> बघा शेअर करून खातायत.
ये बंद कर रे बाबा.
<laughs> बघा कसे खातायत ते.
2 hours later.
काही तर माझा मित्र सोम पाटील, त्याचा स्टॉप आलाय, रत्नागिरीला आलो होता मी आणि सो आता उतरतोय तो, बघू शकता तुम्ही. तो कसा वाटला तुला प्रवास आमच्यासोबत? हा, मजा आली?
फुल मजा.
ठीक आहे, चल मग भेटू नेक्स्ट. आपण कॉलेजच्या ब्लॉगमध्ये येईल तो नेक्स्ट. आता 10-15 दिवस आम्हाला सुट्टी आहे, तर 10-15 दिवसानंतर आम्ही भेटू एकत्र.
नमस्कार दोस्तों, नमस्कार दोस्तों, तो welcome है आप सबका इस क्या
<laughs> काय म्हण?
हैं? क्या ये क्या बक रहे हो?
बोलते इस व्लॉग में.
<laughs>
ये हमने हमारे दोस्त के लिए जो जगह रखी है,
ओके ओके ओके, ठीक है.
तो इसमें अभी पब्लिक चढ़ी है, एक दो जन चढ़े हैं, बाकी कुछ तो ऐसा है नहीं.
अच्छा, नहीं कोई नहीं चढ़ा इधर, दो ही खाली दो.
अब ये ज़रा डर का माहौल है, थोड़ा रीज़न दिखाओ, मैं दिखाता हूँ.
यस यस,
फिर से हाँ, ये रीज़न है थोड़ा ऐसा। तो फिलहाल डर का माहौल है, देखते क्या होता है आगे.
भाई, व्हिडिओमध्ये लाईट चालू होते ते मला आता समजलं.
तिकडे जागा भेटली असेल ना?
सो गाईज, आम्ही रत्नागिरीमध्ये थोडं उतरलो. आमचा मित्र सोहम पाटील म्हणून आहे, तो गेला. सो आता उतरलोय आणि लगभग लोको पायलट चेंज झालेत इथे. रत्नागिरीमध्ये चेंज होतात लोको पायलट. सो आता पुढचा प्रवास तुम्हाला थोड्या वेळातच दाखवणार. आता सगळे झोपले, त्यामुळे जास्त बोलू शकत नाही डब्यामध्ये. सो डायरेक्ट आता उतरल्यानंतर तुम्हाला दाखवतो मी, ठीक आहे. सगळ्यांना टाटा करणार आहे, बाय बाय करणार आहे, थोडंफार रडणार वगैरे. मित्र सगळे जाणार आहेत सोडून. सो ठीक आहे, भेटू थोड्या वेळातच.
हाँ, ये
काहीच हा माणूस माझ्या सीटवर बसलोय. मगाशी मी जाऊन आलोय बाहेर, त्याला सांगून गेलोय, पण हा माणूस माझ्या सीटवर बसलाय.
अरे, सगळे तुझ्याकडे बघायचं आहे. सगळे तुझ्याकडे बघताय.
चप्पल मारेगा.
112 पे कॉल लागली. उठ भाई, माझी सीट आहे, तुला आधीच सांगतो.
पूजा नहीं दे ये दादा कॅमेरा समोर आने नाराज बोल. आपसे मेरा पहले मेरा तुम
फुल फुल रोमॅन्टिक मोडवर
होत नसणार तिकडे, आवाज म्यूटच झाला.
होते होते रे, होते, बारीक बारीक होते.
ए भाई, जाना, आगे जाना.
तुझ्यासारखा होतो.
माझी सीट आहे.
काय रे, तुझ्यासारखा आवाज.
भाई, रिजर्व है जगह.
माझी सीट आहे, मी बसलेलो इथे.
अब भी तेरे को बोल रहा हूँ, मस्ती मत कर, हाथापाई हो जाएगी फालतू में.
ये चाय में डुबे के <laughs> चाय में डुबे को मारूंगा तेरे को.
दादा बुला गया वो गरम.
दादा, मी इथे बसलेलो ना.
हो.
बघ.
अबे, गरम किटली में डुबा के मारेगा, चल आगे बढ़.
तो सांगतोय मी बसलेलो इथे, तुम्ही का बसला इथे?
कौन है वो? कौन है?
हा,
कौन लगता है तेरा?
हे कोण लागतंय तुम्ही? बता, दादा लगता है, बोल बोल ना, दादा लगता है.
दादा दादा.
देख, मेरा दादा लगता है वो.
काय का दादा, किसका दादा? मैं नहीं जानता किसी दादा को, आगे बढ़ चल.
अरे बाप,
डिस्टर्ब मत कर मेरे को, सोने का है.
आप हमारे साथ हो? हाँ, आप हमारे साथ हो तो क्यों बीच में पड़ रहे हो? हाँ, 112 पे कॉल लग
ये भाई, चल आगे बढ़ चल.
भाई, बेकारी लगता है तेरे को?
सोने का है.
हाँ हाँ,
<laughs>
हमारा मैटर है ना? हाँ, हम दोनों का मैटर, तू क्यों बीच में बोल रहा है?
तू क्या आ रहा है बीच में? ज्यादा बज रहे, बजे ज्यादा बज रहा.
<laughs>
ये घाटे दे रे बाल.
काय जे कोणती पोझिशन आहे बघू शकता तुम्ही.
ही कोणती वेगळीच पोझिशन आहे, बघायला पण कसं तरी घाण वाटतंय. सो अशी बकचोदी होत राहणार. आता आम्ही थोडंफार झोपणार आहोत कारण पब्लिक शांत झाले, सगळे झोपले आहेत, त्यामुळे पब्लिक प्रॉपर्टीला डॅमेज पोचेल असं आम्ही काय करणार नाही. सो भेटू डायरेक्ट मुंबईला पोचल्यावर.
गाणी पण ऐकायला देते.
बाय.
तिथेच करायला पाहिजे, रत्नागिरीला ठाण्याचा फील घेतो.
काय तर गाईज, आमची जर्नी कंप्लीट झाली आहे आणि दोन मेंबर आमचे पुढे जात आहेत दादरला. आमची ठाण्यापर्यंत जर्नी होती. सो मी आणि पार्थ उतरतोय आणि ते लोक दादरला चालतील. तर ब्लॉगचा एंड इथेच करतो. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. त्यांना बाय बाय करू आणि जाऊ. बाय बाय कर,
बाय बाय भाऊ, Bye bye.
बाय बाय.
Ignore केलं.
कसं कसं कर कर.
अलविदा दोस्तों,
हां, हात मिळवला का?
झालं ना, केलं ना,
आज के लिए बस इतना ही.
चल पार्थ, चल निघूया का?
आज के लिए बस इतना ही. आपकी तरह मैं भी मायूस हूँ.
मला मी प्लॅटफॉर्म वरती बाय बाय.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे, चल.
चल सावकाश जा.
हो.